तर नमस्कार आणि रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आशा करतो सर्व मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर भावांनो, खूप दिवसापासून लोकांची मला अशी एक अ, बोलण्याची स्टाईल होती की यार तुम्ही व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. तर फायनली मी आज आमचे लोहगाव लोहगाव या बाजारामध्ये मी आज फर्स्ट टाईम व्हिडिओ काढला बघा. तर अ, सध्या भाजीपाला जर विचार जर करायला गेला ना, महाग झाला बरं का. पण याला महाग नाही म्हणतात. का नाही म्हणतात माहिती का? कारण की शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला भाव मिळालाच पाहिजे. काय शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला असा भाव भेटलाच पाहिजे, तर तेव्हा तर हे लोक सुधारतील ना. आज जरा जरा पण जरा आज टमाटे जरा ऐंशी रुपये किलो आहे, हां, तर तुम्ही त्या टायमाला का नाही विचार केला? आज टमाटे ऐंशी रुपये किलो झाले तर लोक म्हणतात की टमाट्याचा एवढा भाव वाढला, एवढा भाव वाढला.
तुम्ही कुठे दुकानामध्ये?
अरे पण ज्या टायमाला टमाटे दहा रुपये किलोनं विकले त्या टायमाला तुम्ही कुठे गेलते? हं? आज प्रत्येक लोक म्हणते की यार मिरच्याचा भाव इतका झाला, एकशे वीस झाला, एकशे वीस झाला. ज्या टायमाला कोणी मिरचीला दहा रुपये पावशेरनं पण कोणी विचारत नव्हतं, त्या टायमाला तुम्ही कुठे गेलते? खरं आहे की खोटं मंडळी, नक्की सांगा.
पा भावना आज मारणार अय मटकी चांगली गिर भाऊ आपल्याला. हम्म. नाही हो, वीस रुपये पावशेर का महाग झाले ती लोक.
तर भावांनो, ही दुकान आहे पिना भाऊच्या शेजारी आहे, समोर आमच्या कटणीवाल्याची. हे आहे आमचे कैलास इतापे, हे त्यांचे वडील आमचे रमेश तात्या. तर खूप असं मस्त खूप दिवसापासून बाजार करताय बरं का.
हम्म. आपले सगळ्याच दुकानात आले पाहिजे ना आप- आपले.
हे हे आहे आमची वसंत भाऊ त्यांची दुकान.
ते मला पन्नास घालणार आहेत शो मध्ये, मला पन्नास घालणार आहेत.
आणि भावांनो, आमचा लोहगावचा बाजार म्हणजे खूप मोठा बाजार आहे बरं का, काय लहान बाजार नाही आहे.
येड्या शो खा लागते नाही मोठी. पुढे चल रे, पुढे चल, पुढे चल.
तर बघू शकता तुम्ही, हे आहे आमचे स सचिन कदम, सचिन कदम यांची दुकान आहे, त्यांचे आजोबा आहे.
मामा व्हिडिओ काढून दे मागं.
तर भावांनो, कालच्या बाजारामध्ये टमाटे गेले ऐंशी रुपये किलो, बटाटे ऐंशी रुपये किलो, मिरची मिरची एकशे वीस रुपये किलो आणि त्याच्यानंतर खिरे चाळीस रुपये किलो.
ते पा आत पाहू दे आपल्याला, पावशेर नको ते लावा पुरतं.
त्याच्यानंतर भावांनो, मी याच्याकडून घेतले होते लसूण. तर लसूण भेटला मला गावरान लसूण पन्नास रुपये पावशेर.
ए, थांब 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 थांब. एक मिनिट यार.
तर मग मी याच्याकडून पावशेर लसूण घेतला होता मला.
घे संगी लसूण.
आणि त्याच्यानंतर कोबी घेतली होती एक गट्टा.